आज खुशखबर, तर संजय गांधी निराधार अनुदान योजना पंचवीसशे रुपये खात्यामध्ये पैसे पाठवलेले आहेत. तर लगेच तुम्ही चेक करा अकरा वाजेपर्यंत तर आता येणार आहेत. तर आता सर्वांसाठी खुशखबर आहे. तर आता आज मोठी एक दिलासादायक बातमी आलेली आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांग तर अशांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये खात्यामध्ये येत आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये आले की नाही कशा पद्धतीने तर तपासायचं आहे. तर आता पैसे वाटप इथं सुरू झालेले आहेत. तर आता सकाळी अकरा वाजल्यापासून इथं पैसे इथं येणार आहे. तर यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे इथं खात्यामध्ये इथं जमा केला जाईल. तर आता पैसे कु कुठून जमा होतात, तर यामध्ये महाराष्ट्र शासन समाज कल्याण विभाग डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत असतात. यामध्ये पंचवीसशे रुपये नक्की कशाचे मिळतात, तर आता यांच्या निधीमध्ये जे काही हजार रुपये वाढ, तर आता तुमच्या निधीमध्ये हजार रुपये वाढ झाली का लगेच तुम्ही चेक करा. पहिले आता मिळत होते पहिले तुम्हाला पंधराशे आणि आता हजार रुपये निधीमध्ये वाढ, तर असे मिळून पंचवीसशे रुपये. तर आता काही जणांना तीन हजार रुपये देखील इथं येत आहे, तर काही जणांना एकत्रित हप्ते इथं जमा होत आहे ज्यांचे हप्ते राहिलेले आहेत तर अशांचे. तर इथं आता यास जर तुम्हाला नवीन अर्ज सादर करायचा असेल तर तुम्ही नवीन अर्ज सादर करून सुद्धा योजनेचा लाभ घेऊ शकता. सर्वप्रथम लाभार्थी महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न तुम्हाला एकवीस हजार इथं लागणार आहे. इतर कोणत्याही मोठ्या पेन्शन योजनेचा लाभ तुम्हाला मिळत नसावा, म्हणजे तुम्हाला जर ऑलरेडी पहिल्याच योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही. त्यानंतर इथे आपलं आधार कार्ड खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. तर जे काही आपण यामध्ये पात्र लाभार्थ्यांचं पाहिलेलं आहे. यानंतर इथे आपलं यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला कितीवाला लागणार आहे एकवीस हजार, बँकेचं पासबुक, यामध्ये अपंग, विधवा, आजारग्रस्त असल्यास तुम्हाला प्रमाणपत्र इथं लागणार आहे. दिव्यांग जर असेल, अपंग जर असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं काय लागणार आहे, प्रमाणपत्र इथं लागणार आहे तुम्हाला. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे काही आता मिळत आहे ते कोणाला मिळत नाही आहे. त्यानंतर संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांग, तर आता यामध्ये अर्ज प्रलंबित म्हणजे त्यांचा अर्ज इथं नाकारलेला आहे, बँक खाते बंद आहे, आधार लिंक नसणे, वार्षिक उत्पन्न एकवीस हजाराच्या वरती आहे म्हणजे एक लाख आहे, एक लाख वीस हजार आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न जास्ती आहे तर अशांचे पैसे आता अशांना इथं मिळणार नाहीत. यानंतर पंचवीसशे रुपये सगळ्यांनाच मिळणार का, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे यामध्ये. तर सर्वांना मिळणार असं नाही, काही जणांना इथं हजार मिळणार आहे, काही जणांना पंधराशे रुपये, काही जणांना इथं पंचवीसशे, काही जणांना तीन हजार, तर अशा पद्धतीने. तर हे किती हप्ते बाकी राहिलेले आहेत, निधी मंजूर झालेला आहे. तर एका कुटुंबामध्ये कुटुंबासह यामध्ये पंधराशे, दोन हजार, पंचवीसशे याप्रमाणे पैसे इथं मिळत आहे. तर आता यामध्ये तुम्ही चेक करा की तुम्हाला पैसे इथं आले की नाही. तर तर आता अर्ज मंजूर असूनही पैसे आले नाहीत. तर आता बरेच जणांचे प्रश्न असते की आमचा अर्ज मंजूर आहे, अप्रूव्हल आहे, परंतु पैसे आले नाही. तर डी बी टी इनॅक्टिव्ह आहे का ते चेक करा. डी बी टी जर इनॅक्टिव्ह असेल तर पैसे येण्यास अडचण जाते, त्यासाठी तुम्हाला डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्यायची आहे. आधार लिंक जे काही चुकीचं असते, म्हणजे बऱ्याच वेळा काय होते, तुम्ही दुसऱ्याच बँक पासबुकला आधार लिंक करता, त्या बँक पासबुकला आधार लिंक नाही असते, त्यामुळे तुमचे पैसे तर थांबलेले असते. खाते कधी कधी व्यवहार नसल्यामुळे ते बंद पडलेलं राहते, तर त्यांना पुन्हा सुरू करा. के वाय सी केलेली नसेल तर के वाय सी हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. बँकेचं पासबुकचं बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या बँकेच्या पासबुकची के वाय सी करून घ्या. जर ज्यांचं कोणाचं खातं मध्ये पैसे येत नसतील तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना यामध्ये अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धाराशिव, हिंगोली, जालना तर या जिल्ह्यांमध्ये पंचवीसशे रुपये याप्रमाणे पैसे इथं जमा होत आहे. किती? पंचवीसशे रुपये. तर आता तुमच्या खात्यामध्ये हजार रुपये जमा झाले की पंधराशे ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. जालनापर्यंत आपण बघितलं होतं. जालना झाल्याच्या नंतर आपल्या इथे कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यांमध्ये देखील काही जणांच्या खात्यामध्ये हजार, काही जणांच्या खात्यामध्ये पंधराशे, पंचवीसशे तर तीन हजारपर्यंत रक्कम इथं जमा होत आहे. तर नवीन अर्ज इथं सुरू झालेले आहेत. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. तर आता एवढ्या जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे, जे की टप्प्याटप्प्याने. जर तुमचं हप्ता किंवा तुमचं यादीमध्ये नाव नसेल तर लगेच तपासा. पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये D B T, Aadhaar link, K Y C पूर्ण असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. यानंतर हे जे काही वाटप बाकी राहिलेले अधिक जिल्हे आहेत, तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप अधिक व्हायचा बाकी राहिलेला आहे. यामध्ये जे काही जिल्हा आपण पाहत आहे यामध्ये सर्वप्रथम येथे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, भंडारा, गोंदिया, गडचिरोली तर या जिल्ह्यांमध्ये काय राहिलेलं आहे, पैसे वाटप इथं व्हायचं राहिलेलं आहे. तर या जिल्ह्यांमध्ये चोवीस ते अठ्ठेचाळीस ते बहात्तर ताससुद्धा इथं पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते. काही असं फिक्स नाही किंवा मिळणारच म्हणून लवकरच. तर आता या जिल्ह्यांमध्ये लवकरच पुढील जे काही पैसे आहेत ते इथं येणार आहे. टप्प्याटप्प्याने पैसे ते येत आहे. काही जिल्हे प्रोसेसिंगमध्ये आहे. K Y C D B T link असणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं येतील.